वाङ्मयाच्या अभ्यासकर्त्यांनी, व्याकरणकर्त्यांनी, समाजसुधारकांनी ज्या काही म्हणींचा साठा आपल्याला सोपवलेला आहे, त्या म्हणींचा आपण अभ्यास एक कर्तव्य म्हणून करायला पाहिजे, जेणेकरून हा सांस्कृतिक ठेवा पुढच्या पिढ्यांकडे हस्तांतरित होईल. एका ओळीमध्ये शंभर पानांचा अर्थ किंवा एखादं व्यक्तिमत्व अख्खं एका ओळीमध्ये व्यक्त करणे हे या म्हणींचं वैशिष्ट्य आहे. उचलली जीभ लावली टाळ्याला, केवढंसे शब्द आहेत पण अर्थ केवढा गंभीर आहे की आपल्याला एखाद्या विषयाची फारशी माहिती नसताना उगच बडबड करत सुटायचं. अल्बर्ट आईन्स्टाईन सारखा आजच्या काळातला सर्वश्रेष्ठ शास्त्रज्ञ सुद्धा म्हणतो की समुद्रकिनाऱ्यावर जी वाळू पडलेली आहे त्या वाळूतला एक कण हा सुद्धा मला प्राप्त असलेल्या ज्ञानापेक्षा मोठा आहे. इतकं ज्ञान अगाध आहे ज्याला काहीही अंत नाही. आणि व्यवहारामध्ये आम्ही इथं बोल घेवडे इतके बघतो की ऐकून कंटाळा येतो. <laughs> या सगळ्या गोष्टी आपण समजून घ्यायला पाहिजेत आणि त्या दृष्टीनं विचार करायला पाहिजे आपण कुठं आहोत.